मित्रांनो, सर्वांसारख सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो पडण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. परंतु अजून असंख्य अशा लाडक्या बहिणी आहेत की त्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही, तर त्यांना या ठिकाणी एक रुपयासुद्धा मिळणार नाही. बरेच मी खूप वेळ आधीपासून सांगितलं त्यांना के वाय सी करा, के वाय सी करा, परंतु त्या लोकांनी आहे ना अजूनसुद्धा या ठिकाणी ती गोष्ट मनावर घेतली नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी अजून त्यांना पैसे मिळाले नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही के वाय सी करा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन. ते तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड लागते. विवाहित असाल तर तुमच्या हजबंडचं किंवा जे पती आहे त्यांचंसुद्धा या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड लागते. आणि घरी बसल्या बसल्या तुम्ही या ठिकाणी करू शकता, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे लाडक्या बहीणवरचा, की घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे तुम्ही ते करू शकता. काहीच नाही, घरी बसल्या बसल्या एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, घरी बसल्या बसल्या कशा प्रकारे तुम्ही के वाय सी करायची आहे. तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जाऊन या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, जो नंबर आहे त्यावर क्लिक करायचा, त्यावर फोन करायचा आहे. तो जो नंबर आहे तो ग्राहक सेवा केंद्र अधिकारी आहे त्यांचा आहे. त्या ग्राहक सेवा केंद्र अधिकारी यांचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करून यांच्याशी बोलू शकता. महत्त्वाचे डॉक्युमेंट वगैरे सांगून तुम्ही घर बसल्या बसल्या फॉर्म भरू शकता. तर तो जो व्हिडिओ आहे तो मी यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही दोन तीन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे तो बघून घ्या, ठीक आहे. आणि अधिक माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो माझ्या प्रत्येक व्हिडिओची, माझ्या प्रत्येक व्हिडिओची. ओके, चला तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. लाडक्या बहिणीसाठी एवढीच माहिती होती. तुम्ही एक वेळ तुमच्या बँक अकाउंटमध्ये तपासून घ्या पैसे आले का. पैसे आले नसतील तर के वाय सी करा. के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, नवीन नियम आलेला आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा व एक वेळा चॅनलला प्रत्येकाने कंपल्सरी सबस्क्राईब करायचं आहे स्वतःसाठी व शासकीय योजनांसाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करायचं आहे कंपल्सरी, प्रत्येकाने सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलवर अधिक महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरता चॅनल ओपन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.